हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण 1 कप राशनचे तांदूळ वापरून एकदम नवीन पद्धतीची रेसिपि तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी 1 कप रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ इथे यूज करू शकता. हे तांदूळ सर्वात अगोदर 2 ते 3 पाण्याने वॉश करून घ्यायचं, म्हणजे याला लागलेली जी धूळ असते ती सर्व निघून जाते. तर अशा पद्धतीने 3 पाण्याने मी वॉश करून घेतलं. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून 1 तासासाठी भिजत ठेवायचं आहे तांदूळ. तर पाहू शकता 1 तासानंतर छान भिजलेले आहेत तांदूळ, छान फुललेले सुद्धा आहेत. आता यातील सर्व पाणी निथळून घ्यायचं आणि उरलेले सर्व तांदूळ आपण मिक्सरच्या बाउलमध्ये टाकायचं. आता यामध्ये 1 कप तांदळासाठी अर्धा कप दही, मी इथे फ्रेश दही घेतलेली आहे. दही घालून छान असं बारीक फाईन पेस्ट तयार करायचं. तर पाहू शकता बारीक फाईन पेस्ट तयार झालेला आहे. याला एका बाउलमध्ये घालायचं. आता यामध्ये 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, छान स्वच्छ करून तर हे घालायचं. रव्यामुळे छान रेसिपी खायला मऊ होते, त्यामुळे रवा घातलेला आहे 3 चमचे. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. रवा छान बॅटरमध्ये एकजीव होईल अशा पद्धतीने एकत्र करून घेतलं. आता याला 2 मिनिटे साईडला ठेवायचं. रेसिपीसाठी तडका तयार करूयात. त्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं. यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालायचं. बारीक कट केलेला कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे ते सुद्धा सर्व यामध्ये घालायचं. तुम्हाला आवश्यक असल्यास लसणाचे कापसुद्धा वापरू शकता, खूप छान टेस्ट वाटते यामुळे. आता हा तडका आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये घालायचं. तडका पॅनमध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये एकजीव करायचं, कारण आपण रवा वापरलेला होता त्यामुळे बॅटर थोडं घट्टसर होतो, त्यामुळे आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. यामध्ये थोडे गाजराचे काप वापरलेले आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल रेसिपी. हे सर्व एकजीव करायचं. चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. सर्व बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला रेसिपी तयार करायची आहे त्याला सर्व साईडने एकसारखं असं तेल लावून घ्यायचं. तर मी ते ताट घेतलेलं आहे, सर्व साईडने तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटणार नाही आपली तयार झालेली रेसिपी. ग्रीस केलेलं ताट साईडला ठेवायचं आणि जो आपण बॅटर तयार केलेलं होतं त्यामध्ये अर्धा चमचा इनो किंवा खाण्याचा सोडा वापरू शकता. पण इनो टाकायच्या अगोदर गॅसवरती स्टीम करण्यासाठी ठेवलेलं आहे पाणी आणि तो पाणी उकडलेलं असावं. पाणी उकडल्यानंतरच आपण यामध्ये इनो किंवा सोडा वापरायचं. सर्व एकजीव करायचं.
एकजीव झाल्यानंतर ताटामध्ये सर्व बॅटर ओतून घ्यायचं आहे. एकजीव करायला आपल्याला फक्त अर्धा मिनिट असते, त्यामुळे पटापट आपल्याला फिरवून घ्यायचं ही रेसिपी आणि ताटामध्ये सर्व ओतायचं बॅटर. थोडंसं टॅप करायचं आणि आपण स्टीम करण्यासाठी ठेवलेलं आहे त्यामध्ये हा ताट ठेवायचं आणि झाकण लावून 15 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करूयात. तर त्यासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडे शेंगदाणे हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. 1 चमचा भरून दही, चवीपुरतं मीठ घालायचं, पाणी घालून बारीक वाटण तयार करायचं. छान चटणी तयार झाली. आता इथे 15 मिनिटेसुद्धा झालेली आहेत. चेक करूयात आपण, चमच्याच्या साहाय्याने चेक करूया. चमच्याला काही बॅटर लागलेलं नाही, म्हणजे बॅटर छान शिजलेलं आहे. थंड करण्यासाठी ठेवायचं. थंड झालं की याच्या कड्या काढून घ्यायच्या. कडेने सर्वात अगोदर सोडून घ्यायचं, म्हणजे कडेला चिकटणार नाही. आणि थंड झाल्यानंतरच ही रेसिपी कट करायची, नाहीतर तुटू शकतं. अशा पद्धतीने कोणत्याही आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर एक पीस आपण काढून बघूयात. खूप छान दिसायला दिसत आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी रेसिपी झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. छोट्या मुलांना तर खूप आवडते अशा पद्धतीची रेसिपी. सर्व पीसेस आपण ताटातून वेगळे करून घ्यायची. आता आपण सर्व करूयात. कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? सोबत चटणीसुद्धा तयार केलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची चटणीसोबत ही रेसिपी खाऊ शकता किंवा असंही खाल्लं तरी खूप टेस्टी वाटते. तर ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.